राम राम. मी दत्तात्रय गवसाने, विभागीय कृषी सहसंचालक, पुणे. आज मार्डी, तालुका उत्तर सोलापूर या ठिकाणी मी क्षेत्रीय पाहणीसाठी आलो होतो. इथे BBFच्या माध्यमातून त्या गावामध्ये साधारणतः 100 एकरवरती पेरणी झाली आहे. त्याच्यामध्ये गावामध्ये 3 BBF आहेत. एक रेग्युलर BBF आहे आणि 2 मॉडिफिकेशन केलेले BBF आहेत. तर या माध्यमातून पेरणी केल्यामुळे साधारणतः शेतकऱ्यांशी चर्चा केली, प्रति एकरी 3 क्विंटलपर्यंत उत्पादनाची वाढ होते आणि 2-3 फायदे होतात. एक तर बियाणं कमी लागतं. रेग्युलर पेरणीमध्ये 25 क्विंटल 25 किलो बियाणं लागतं आणि ह्याच्यामध्ये साधारणतः 18 ते 20 किलोमध्ये ह्याचं काम होतं. आणि पेरणी पातळ झाल्यामुळे हवा खेळती राहते, फवारणीसाठी सोपं जातं आहे. विशेषतः BBFमध्ये 4 लाईनच्या नंतरमध्ये एक आपली चारी पडते आणि त्या चारीच्या माध्यमातून फवारणी सोपी जाते. जास्त पाऊस झाला तर त्या चारीच्या माध्यमातून पाणी बाहेर निघतं आणि कमी पाऊस झाला तर त्या चारीमध्ये पाणी साठून राहतं आणि ते मधल्या पिकाला लागू होतं. तर मी या ठिकाणी आवाहन करतो की या पद्धतीनं आपल्याला BBFचं जास्तीत जास्त आपल्याला लागवड करायची आहे. सर्व शेतकरी बंधूंनी या पद्धतीने लागवड करण्यासाठी निश्चितपणे आपल्या पुढच्या कालावधीमध्ये नियोजन करावं अशा या ठिकाणी मी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. राम राम.
नमस्कार, माझे नाव मनोरंजन उत्तम जाधव, राहणार मार्डी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. ह्याच्या अगोदर आम्ही शेती करत असताना पूर्वंपार शेती करत होतो. वडील जसे करत होतो तसंच करत होतो. पण आम्ही ज्यावेळेस पाणी फाउंडेशन आणि कृषी विभागाच्या मदतीने माहिती घेऊन आम्ही त्यांच्या SOP follow करत असताना आम्ही बियाणे प्रथमतः शुद्ध बियाणे व योग्य बियाण्याची निवड केली. बियाणे निवड केल्यानंतर त्यांचे बियाणे निवड केली आणि उगवण क्षमता तपासली. त्याला परत नंतर बीज प्रक्रिया केल्यानंतर BBF पेरणी. तसं तर पहिल्यांदा आम्ही उन्हाळ्यात उताराला आडवी नांगरणी करणं हा खूप महत्त्वाचा हे आहे. पाणी फाउंडेशन आणि कृषी विभागाने आम्हाला सांगितलं होतं की उन्हाळ्यात तुम्ही नांगरणी करताना उताराला आडवी नांगरणी करायची की बाबा पडणारं पावसाचं पाणी असं वाहत न जाता आपल्या ह्याच्यात थांबत थांबत गेल्यानंतर ते पाणी आपल्या जमिनीत मुरून आपल्याला त्याचा पुढे फायदा होतो. आणि आडवी नांगरणी उन्हाळ्यात आडवी नांगरणी करत असताना काय होते की त्यामध्ये असणारे किडे किंवा जे काही रोगाला प्रादुर्भाव करणारे किडे असतात ते सगळे पक्षी वगैरे खाऊन टाकतात. मग ते झाल्यानंतर आम्ही पावसाची सुरुवात झाल्यानंतर मग योग्य बियाणे निवड, नंतर बीज प्रक्रिया, BBF पेरणी, चिकट सापळे, कामगन सापळे, पक्षी थांबे आणि स्वतः आम्ही पाणी फाउंडेशनच्या गट असल्यामुळे आम्ही काय करत होतो की निमार्ग.